नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, खरं तर आता आपले फर्स्ट सेमिस्टर जवळ आलेली आहे आणि परीक्षा जवळ आल्यामुळे आपण सगळ्या खूप साऱ्या प्रश्नपत्रिकेचा सराव करणं खूप गरजेचं आहे, कारण जेवढ्या जास्त प्रश्नपत्रिका तुम्ही सोडवणार आहात तेवढा अधिक सराव तुमचा होणार आहे. यासाठी आपण काही मागील वर्षाच्या प्रश्नपत्रिका घेऊन आलेलो आहोत. ऑलरेडी आपल्या चॅनलवरती खूप साऱ्या प्रश्नपत्रिका अपलोड आहेत, तुम्ही चॅनलवरती जाऊन प्लेलिस्टमध्ये पाहू शकता. इयत्ता पहिलीपासून दहावीपर्यंत शक्य होईल तेवढ्या मी खूप साऱ्या टाकलेल्या आहेत. तर पहा, standard tenth subject science and biotechnology part one, गुण आहेत चाळीस आणि वेळ आहे दोन तास. दोन तासाची प्रश्नपत्रिका आहे. नोट्स दिले आहे, all the questions compulsory. Second, draw the neat label diagram what never necessary. तर आवश्यक तेथेच डायग्राम काढा आणि लेबल करा, अनावश्यक काढू नका असा अर्थ होतो. क्वेश्चन नंबर वन ए, यामध्ये पश पहिला क्वेश्चन जो असतो ऑब्जेक्टिव्ह, तो ऑब्जेक्टिव्हच असतो, filling the blanks type. Object दिले असतात चार ऑप्शन आणि तुम्हाला एक सिलेक्ट करायचं. So the number electrons in outermost shell of the alkali earth metal the two, हे त्याचा आन्सर करेक्ट आहे. Water expand of the reduce its temperature below the four, फोरपेक्षा खाली टेम्परेचर गेलं तर काय होतं त्याचं एक्सपांड होतं. Okay, then out of the following dash has the highest absolute refractive index, तर याचा आन्सर आहे diamond. The power of convex lens focal length twenty five centimetre is plus four point zero dioptre, D म्हणजे dioptre. The solution of the copper sulphate C U S O four in water dash dash in colour, blue in colour. Second आहे attempt the following, state whether the following statement are true or false. First विचारेल the value of the G म्हणजे gravitation change in the place to place, तर त्याचा आन्सर आहे true. The next, find the odd man out, fuse wire, bad conductor, rubber, gloves and generator. तर याचा आन्सर आहे fuse wire. Note the relationship between the first two words, tining tin and galvanizing zinc or steel. State the following lenses can be use the burn during the at moon. काय होतं? The lenses that can be use to burn the night at moon. Write the name of the compound B A C R two O seven म्हणजे barium chromium oxide, barium chromium oxide. Okay, आणि हां, तुम्ही जर आता चॅनलवरती नवीन असाल तर सर्वप्रथम सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपल्या चॅनलवरती अशाच नवनवीन प्रश्नपत्रिका येत राहतात आणि येतात. दररोज आपल्या चॅनलवरती चारच्या नंतर व्हिडिओ येतो, तर चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, शेअर करा, हा व्हिडिओ आपल्या मित्रमैत्रिणीपर्यंत जरूर शेअर करा. चला तर मग गिव्ह the scientific reason हा आपला क्वेश्चन नंबर टू असतो. अगदी एस एस सी बोर्डला सुद्धा हा परीक्षा प्रश्नपत्रिकेचा जो ढाचा आहे तो आपल्या नियमानुसार बनवलेला असतो. प्रत्येक विषयाला प्रत्येक धड्याला वेटेज असतं, त्या वेटेजनुसार क्वेश्चन काढलेले असतात. तर पहा, फर्स्ट आहे atomic radius goes on decreasing while goes from left to right in a period. Why? Because the radius is the Go less. Then the filament of the electron bulb is made the tungsten. कारण काय होतं इथे ॲटॉमिक रेडियसमध्ये काय होतं पहा, कुठे सांगितले लेफ्ट टू राईट, म्हणजे काय, ही आहे लेफ्ट बाजून, ही राईट. या बाजूने इकडे जर चालला तर तुमचं काय होतं, रेडियस डिक्रीजिंग म्हणजे कमी कमी होत जाते, कारण बाहेरचं जे आउटरमोस्ट सेल आहे त्यामध्ये इलेक्ट्रॉनची संख्या वाढत वाढत जाते आणि ते कॉम्प्रेस होतात. म्हणून the filament is the electron bulb is made by the tungsten. आपला जो लाईटचा बल्ब असतो असा, या बल्बमध्ये एक अशी छोटीशी तार असते, बरोबर ना. तर ही जी तार आहे ना आतली, ही ती तार असते फिलामेंटची, टंगस्टनची, कारण ती जास्त विद्युत प्रवाह खेचून घेते, ती हे असते काय बोलतो संवेदनशील असते आणि ती उजेड जास्त देते, प्रकाश जास्त देते, म्हणून आपण टंगस्टनची वायर वा ताप वाला वापरतो. It is recommended to use the air tight container for strong oil for the long time. जर आपलं कुठलंही तेल जास्त काळ टिकवायचं असेल तर एअर टाईट कंटेनर वापरतो, कारण त्यामध्ये बाकीचे जे बाहेरचे घटक आहेत ते गेल्यानंतर ते खराब होतं, तेलाला एक विशिष्ट असा उगरीट वास येतो ग घाणेरडा आणि ते लवकर खराब होतं. Because due to they are many contain in air presence and they are involve in the oil oil they are the rancidity. Rancidity when we old kept over the cooking oil for making the food stuff, this foods is the odor because the rancidity when the oil of the geese and the left side to bear the long time or the fixed food to left or right long time is the undergoes air oxidation and because the rapidly they are while the content. म्हणजे ते असं सांगायचं की ऑक्सिजन त्याच्या संपर्कात आल्यानंतर त्याचं ऑक्सिडेशन रॅपिडली होतं, त्याचा विग् विशिष्ट असा वास होतो आणि रॅन्सिडिटी म्हणजे खवटपणा होतो आणि खराब होतं तेल, म्हणून आपण एअरटाईट वस्तू वापरतो. Okay, next answer the following any three, तीन असतात. हा पहा क्वेश्चन नंबर टूमधील हा बी आहे, सहा मार्कांचा. तुम्हाला पाच विचारले असतात, त्यापैकी तीन तुम्हाला द्यायचे आहेत. Write chemical equation the following event, magnesium strip it burn in air. तुम्ही पाहू शकता संपूर्ण क्वेश्चन, तुम्ही रीड पण करा आणि याची क्वेश्चन आन्सर शोधून जरा प्रॅक्टिस करा. प्रश्नपत्रिका वहीमध्ये लिहा, प्रश्नांची उत्तरं लिहा, वाचन करा, पाठांतरण करा आणि जास्तीत जास्त सराव करा. हे प्रश्न फार महत्त्वाचे असतात परीक्षेला, म्हणून आपण या मागील वर्षाच्या प्रश्नपत्रिकांचा अभ्यास करतो. बरेचसे काही प्रश्न रिपीट होतात, काही त्या अनुषंगाने पडतात, काही जरा जरा प्रश्नांचं वाक्य रचना तशीच असते आणि याचा फायदा आपण जास्त सराव पेपर केल्याने अधिक सराव आपल्या पेपरमध्ये मार्क्स मिळतात. इथे पहा, define the combination of the reaction, combination reaction, displacement reaction, double displacement reaction, compound reaction ह्या हंड्रेड पर्सेंट परीक्षेला येतात, यामध्ये काही वाद नाही आहे. त्यामुळे तुम्ही या तीनही चारही reaction with explanation with exam example तुम्ही लर्न करायची आहे. No excuse for that questions. Okay, then the Kepler's law. ठराविक असे काही प्रश्न असतात ना की ते पडतातच, State Kepler's three laws with the diagram. हा क्वेश्चन तुम्ही केपलरचे तीनही नियम तोंडपाठ करून ठेवा, म्हणजे समजून घ्या, पोपटपंचीसारखं नको आहे आपल्याला, खरं तर समजून घ्या, डायग्राम काढा आणि त्याची चांगली प्रॅक्टिस करा. कधीही हा प्रश्न पडतो केपलर्स लॉ. आणि जसं दहावीला आहे left hand rule, Fleming rules, right hand thumb thumb rule, तर हे रूल जे असतात ना ते पडतातच पडतात. ओके, ते काही ठराविक प्रश्न तर करायचेच असतात. What is the merits of Mendeleev periodic table? पहा, मेंडेलिव्ह पिरियॉडिक टेबलचे फायदे, मेरिट्स म्हणजे फायदे आणि डिमेरिट्स म्हणजे तोटे. हे मेरिट्स आहे म्हणजे आपले फायदे विचारले. काय फायदे झाले तर तुम्ही पाच क्वेश्चन सॉरी या क्वेश्चनचे पाच वाक्य तुम्ही पाठांतरच करून ठेवायचे आहेत, कारण हा प्रश्नसुद्धा सतत सतत विचारला जातो. ओके, then next, इथे पहा तुम्हाला काही मेटल दिलेले आहेत, लिथियम, ऑक्सिजन आणि मॅग्नेशियम. The atomic number दिलेला आहे, इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन, व्हॅलन्सी आणि व्हॅलन्सी इलेक्ट्रॉन आणि व्हॅलन्सी. व्हॅलन्सी इलेक्ट्रॉन आणि इलेक्ट्रॉन वेगळे आहेत, लक्षात ठेवा. व्हॅलन्स व्हॅलन्सी इलेक्ट्रॉन म्हणजे बाहेरच्या कक्षेमध्ये असणारे इलेक्ट्रॉन आणि आपण इतरांना दिलेले इलेक्ट्रॉन. लिथियमच्या थ्री ॲटॉमिक नंबर आहे, मग त्याचं इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन कसं असेल, पहिल्या कक्षेमध्ये टू एट एट सिक्स्टीन वगैरे थर्टी टू वगैरे वगैरे ओले. ओके, के एल एम एन ह्या आपल्या चार कक्षा आहेत. तर पहिल्या कक्षेमध्ये दोनचीच कॅपॅसिटी आहे, दुसऱ्यामध्ये एट आहे. पहिल्यामध्ये किती आहे? दोन. दुसऱ्यामध्ये किती आहे मग? एकच आहे इथे, बरोबर. याची कॅपॅसिटी आठ सीटची आहे, इथे एकच सीट आहे. मग बाकीचे सेवनचं काय? ही कक्षा रिकामीच आहे ना लिथियमची, हा बाहेर outermost shell are empty, only one single electron are there. There after lithium असा विचार करतो की मी हा एक सांभाळण्यापेक्षा एक इतरांना देऊनच टाकतो ना, मग हा आई एक इलेक्ट्रॉन इतरांना देतो, म्हणजेच त्याच्याबरोबर जे कंपाऊंड रिलेशन तयार करतात त्यांना तो देऊन टाकतो. मग राहतात किती इथे? फक्त दोन ओनली. हा भागीदारीमध्ये असतो, याला कंपाऊंड असं म्हणतात. तर हा भागीदारीमध्ये जेव्हा जातो त्याला व्हॅलन्स इलेक्ट्रॉन म्हणतात आणि बाहेरच्या कक्षेमध्ये असतो त्याला व्हॅलन्स इलेक्ट्रॉन असं म्हणतात. Got it this questions? Okay, next आहे ऑक्सिजनची आठ इलेक्ट्रॉनिक ॲटॉमिक नंबर आहे. यामध्ये इलेक्ट्रॉनसुद्धा आठच असतात, प्रोटॉन न्यूट्रॉन. तर यामध्ये पहिल्या कक्षेमध्ये दोन, दुसऱ्या कक्षेमध्ये म्हणजे आउटरमोस्ट सेलमध्ये सिक्स. तर इथे किती कमी पडतात याला पहा, सिक्स आहेत, म्हणजे व्हॅलन्स इलेक्ट्रॉन आउटरमोस्ट सेलमध्ये किती आहेत? Six. But they are this outermost shell is completed, how many electrons are there? म्हणजे किती इलेक्ट्रॉन कमी पडले आहेत इथे? तर टू, दोन, टू पडलेले आहेत, दोन कमी पडले आहेत. म्हणजे तो इतरांकडून दोन घेतोय, बाबा माझ्या जागे इथे गाडीमध्ये जागा आहे दोन सीटची, तुझी दोन माणसं या गाडीमध्ये बसव आणि माझी गाडी फुल होईल, बरोबर, असा अर्थ झाला. मग काय होतं, दोन इलेक्ट्रॉन याला कोणीतरी देतं, म्हणजेच काय झालं, त्याची व्हॅलन्सी किती आहे? दोन. म्हणजेच याचा अर्थ असा की आपण जेव्हा इतरांना इलेक्ट्रॉन देतो किंवा घेतो त्या देवाणघेवाणीतल्या इलेक्ट्रॉनच्या संख्येला आपण व्हॅलन्सी इलेक्ट्रॉन असं म्हणतो. मराठीमध्ये याला संयुजा म्हणतात.
संयुजा. Okay, got it? Okay. Magnesium. आता मॅग्नेशियमचं ट्वेल्व आहे म्हणजे two eight two K L M या कक्षेमध्ये एट बसल्यानंतर पुढचा इलेक्ट्रॉन इथे बसत नाही, हे आपल्याला माहीत आहे, कारण की याची कॅपॅसिटी संपलेली आहे. आठ एट सीटर जर गाडी असेल तर आपण नाईन टेन सीट नाही बसू शकत इथे. तर हे दोन जे असतात बाहेरमध्ये कक्षामध्ये असतात. आता या कक्षामध्ये किती कमी आहेत? सिक्स आहेत. किती आहेत? सिक्स. परंतु मॅग्नेशियमला सिक्स घ्यायला परवडेल की दोन द्यायला परवडेल? दोन दिलेले बरे लोकांचे सहा सांभाळण्यापेक्षा. मग हा काय करतो, हे दोन इलेक्ट्रॉन देऊन टाकतो. मग किती झाले बाहेरच्या कक्षेमध्ये? दोन, म्हणजे त्याचे व्हॅलन्स इलेक्ट्रॉन दोन आहे. ओके, नेक्स्ट क्वेश्चन पाहू शकता तुम्ही. Answer the following name of the main ore of the aluminium. Silica म्हणजे एस I O two आणि फेरिक ऑक्साईड आहे. What is the main impurities found in ore? त्यामध्ये सर्वात अशुद्ध मृदा कोणती सापडते? तर oxide, T I O two आणि बॉक्साईड. कशामध्ये? ॲल्युमिनियममध्ये. What are the stage of aluminium extraction? कोणत्या स्टेज आहेत? पहिल्या इम्प्युरिटी, ओर एक्स्ट्रॅक्शन, फ्युनाईल, नंतर leaching process and the boiler process and or काय आहे हॉलमार्क हॉल मेथड्स. तर अशा प्रकारच्या मेथड आहेत. क्वेश्चन नंबर फोर आहे सर्वात लास्टचा हा प्रश्न, सर्वात मोठा, पाच गुणांसाठी. एनी वन तुम्हाला कोणताही एक सोडवायचा असतो, त्यामुळे खूप काळजीपूर्वक आणि लक्ष देऊन सोडवायचा असतो. सर्वप्रथम पहिला प्रश्न आहे, with the label with neat label diagram explain the construction and working of an electric motor. Electric मोटरची figure काढून तुम्हाला नावं देऊन त्याचं फंक्शन लिहायचं आहे. In standard tenth class of the forty student, ten students are the spectacles, two students have positive power and eight electrons is negative power lens and there the spectacles. यामध्ये तुम्हाला क्वेश्चन्स एका छोट्याशा दोन चार लाईनमधून उत्तर लिहायचे आहेत. निगेटिव्ह पॉवर इंडिकेट किती स्टुडंट आहेत, डज पॉझिटिव्ह इंडिकेटचे किती आहेत, then after the generally spectacle do most students use near by, कोणता वापरतात तर नियरेस्ट वापरतात. तर अशा प्रकारचे उत्तर द्या. सर्वांना हॅपी दिवाळी. पेपर खूप छान सोडवा आणि चांगल्या पद्धतीने अभ्यास करा, जास्तीत जास्त गुण मिळवा आणि पुढे जा. भेटूयात उद्याच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.